dhule तालुक्यातील तिखी येथे जिल्हाधिकारी विस्पुतेंच्या उपस्थितीत नवप्रविष्ट विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशोत्सव. लोकप्रतिनिधी, अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गावोगावी नवप्रविष्ट विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न. आंतरजिल्हा स्पोर्ट्स बाईक चोरट्यांचा शिरपूर पोलिसांकडून पर्दाफाश, 12 बाईकसह 10 गुन्हे उघडकीस. आणि खंडित वीज पुरवठ्यावर शिवसेना उबाठाचा 15 दिवसांचा अल्टिमेटम, तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. मुलामुलींना शाळेत पाठवूया, सारे शिकूया, पुढे जाऊया, चला जाऊ शाळेला, नव्या गोष्टी ऐकायला, आधी रोटी खाएंगे, स्कूल जरूर जाएंगे, बच्चे मांगे प्यार दो, शिक्षा का अधिकार दो अशा जयघोषात नवप्रविष्ट विद्यार्थ्यांचा कुठे बैलगाडीतून तर कुठे बग्गीतून मिरवणूक काढून शाळा प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या उपस्थितीत तिखी, तालुका dhule येथे नवप्रविष्ट विद्यार्थ्यांचा शालेय प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमास तहसीलदार अरुण शेवाळे, शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर किरण कुवर, गटशिक्षणाधिकारी भारती भामरे, सरपंच कविता पाटील, विस्तार अधिकारी शिक्षण सतीलाल कोळी, मुख्याध्यापिका ललिता बोरसे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रावसाहेब बेलदार यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होण्याच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना आनंददायी व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याच्या उद्देशाने शाळा प्रवेशोत्सव हा उपक्रम साजरा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा तिखी, तालुका जिल्हा dhule येथे इयत्ता पहिलीतील 24 नवप्रविष्ट विद्यार्थ्यांचा शालेय प्रवेशोत्सव सोहळा संपन्न झाला. श्रीमती विस्पुते यांनी नवप्रविष्ट विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करून त्यांच्याशी संवादही साधला. जिल्हाधिकारी विस्पुते म्हणाल्या की, आजच्या या शाळा प्रवेशोत्सव उपक्रमामुळे विद्यार्थी, शिक्षक, पालक व समाज यांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होऊन राज्याच्या शैक्षणिक प्रगतीस मदत होईल. यावेळी जिल्हाधिकारी विस्पुते यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात विद्यार्थ्यांना गणवेश, एक जोडी बूट, मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे पहिलं पाऊल वर्गात टाकून विद्यार्थ्यांचा प्रवेश करण्यात आला.
एक पेड माँ के नाम या अंतर्गत वृक्षारोपण देखील करण्यात आलं. तसेच शालेय किचनला जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. प्रवेशोत्सवापूर्वी नवप्रविष्ट विद्यार्थ्यांची गावातून शोभायात्रा काढण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिक्षक विलास पाटील, सूत्रसंचालन दर्पण देसले तर मुख्याध्यापिका भारती भांबरे यांनी आभार मानले. यावेळी प्राथमिक शिक्षक श्रीमती कल्पना चौधरी, मनीषा केदार, कृष्णाबाई पाटील, कविता खैरनार आदी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शासनाच्या शिक्षण विभागामार्फत dhule जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातर्फे जिल्हा स्तरावर मान्यवरांच्या उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव संपन्न झाला. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व शाळेत विद्यार्थ्यांचं रांगोळी, तोरण, पुष्पवर्षाव, गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. तसेच विद्यार्थ्यांना गणवेश आणि मोफत पाठ्यपुस्तकांचं वितरण, वृक्षारोपण देखील करण्यात आलं. या समारंभपूर्वक स्वागतामुळे सर्व विद्यार्थी आणि पालक भारावून गेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान स्पष्ट दिसत होता. आमदार मंजुळा गावित यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद शाळा दातर्ती, तालुका साक्री येथे शाळा प्रवेशोत्सव संपन्न झाला. यावेळी शाळा आणि परिसर सजविण्यात आला होता. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. आमदार काशीराम पावरा यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद शाळा भोईटी, तालुका शिरपूर येथे शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम झाला. यावेळी सजविलेल्या बैलगाडीवर विद्यार्थ्यांना बसवून त्यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा परिषद शाळा विखरण, तालुका शिंदखेडा येथे पालकमंत्री जयकुमार रावल यांचे वडील उद्योगपती सरकारसाहेब रावल यांच्या उपस्थितीत, तर जिल्हा परिषद शाळा हेंद्रुण येथे police उपअधीक्षक शिल्पा पाटील यांच्या उपस्थितीत शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिरपूर शहर police ठाण्याच्या डीबी पथकाने कौशल्यपूर्ण तपासातून स्पोर्ट्स बाईक चोरी करणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना जेरबंद केलंय. त्यांच्याकडून तब्बल 13,90,000 रुपये किमतीच्या 12 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. या कारवाईत जळगाव, dhule, नंदुरबार तसेच मध्य प्रदेशातील बडवानी जिल्ह्यातील 10 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. शिरपूर शहरातील करवंद नाका परिसरातील मनसाराम दलाल नगरातील प्लॉट क्रमांक 52मध्ये राहणारे विक्रमसिंग भगवानसिंग राजपुरोहित या व्यापाऱ्याच्या घरासमोरून चोरट्यांनी त्यांची यामाहा MT 15 क्रमांक MH 18 BV 8279 ही 40 हजारांची स्पोर्ट्स बाईक लंपास केली. दिनांक 19 ते 20 मार्च दरम्यान रात्री ही चोरी झाली होती. या प्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर शिरपूर शहरासह परिसरात स्पोर्ट्स बाईक चोरीचं प्रमाण वाढल्याने police निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी डीबी पथक यांना गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. दरम्यान 11 जून रोजी PI परदेशी यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की वाघाडी व वाडी गावादरम्यान कुवे फाट्यावर दोन जण चोरीची स्पोर्ट्स बाईक विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार DB पथकाने तत्काळ सापळा रचून दोघा संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांची नावे अनिल जोबा पावरा, वय 22, राहणार शिंगावे, तालुका शिरपूर आणि दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा, वय 20, राहणार मोयदा, तालुका शिरपूर, हल्ली मुक्काम विखरण अशी आहेत. प्रथम त्यांनी दुचाकीबाबत उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यांच्याकडील दुचाकीचा चेसिस व इंजिन नंबरची खात्री केली असता ती दुचाकी चोरीची असल्याची खात्री झाल्याने दोघांनी चोरीची कबुली दिली. दोघांना न्यायालयात हजर केलं असता 18 जूनपर्यंत police कोठडी देण्यात आली. त्यानंतर केलेल्या कसून चौकशीत दोघांनी शिरपूरसह जळगाव, नंदुरबार आणि बडवानी जिल्ह्यातून स्पोर्ट्स बाईक चोरी केल्याची कबुली देत त्या लपवून ठेवल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी वाघाडी, कुवे, शिंगावे, अर्थे अशा विविध ठिकाणाहून एकूण 11 दुचाकी जप्त केल्या. यात यामाहा MT 15सह पल्सर, ॲव्हेंजर यासारख्या महागड्या दुचाकींचा समावेश असून त्यांची एकूण किंमत 13,90,000 रुपये इतकी आहे. या चोरी प्रकरणातील एकूण 10 गुन्ह्यांची उकल झाली असून शिरपूर शहर police ठाण्यातील 5, शिरपूर तालुका 1, शहादा 2, पानसेमल मध्य प्रदेश 1 आणि जळगाव बाजारपेठ police ठाण्यातील 1 गुन्हा यामध्ये समाविष्ट आहे. याशिवाय गेल्या 3 महिन्यात शिरपूर पोलिसांनी चोरीच्या 31 दुचाकी हस्तगत केल्या असून यामुळे दुचाकी चोरीच्या टोळ्यांवर पोलिसांनी प्रभावी आळा घातला आहे. ही उल्लेखनीय कामगिरी police अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वाखाली DB पथकातील police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Soma Thakare, Arif Tadvi, Sachin Wagh, Vinod Akhadmal, Govind Koli, Yogesh Dabhade, Bhatu Salunke, Prashant Pawar, Manoj Mahajan, Manoj Dabhade, Vilas Koli व जितेंद्र अहिरराव यांच्या पथकाने केली.
20/3/25 रोजी पोस्टे शिरपूर येथे फिर्यादी विक्रमसिंग भगवानसिंग राजपुरोहित, राहणार शिरपूर, यांनी त्यांची स्पोर्ट बाईक यामाहा कंपनीची MT 15 मॉडेलची करड्या रंगाची चोरीला गेल्याबाबत पोस्टे शिरपूर येथे फिर्याद दिलेली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने police निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाला आरोपी व मुद्देमालाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक 11/6/25 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामाहा कंपनीची मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत. ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून DB पथकाने सापळा रचून तिथे मोटर MT 15 या मोटरसायकलवर आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले. त्यांचे नाव अनिल जोबा पावरा, वय 22, शिंगावे, तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा राहणार मोहिदा शिरपूर असे दोघं त्या ठिकाणी मिळून आले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून जळगाव, नंदुरबार, बडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण 12 मोटरसायकली वाघाडी, कुवे, शिंगावे, आर्थे अशा ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या, त्या रिकवर करण्यात आलेल्या आहेत. त्या 12 मोटरसायकलींमध्ये 9 मोटरसायकली या स्पोर्ट बाईक आहेत. एकूण 12 मोटरसायकलची किंमत 13,90,000 रुपये आहे. एकूण 12 मोटरसायकल त्यांच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये शिरपूर शहरचे 5 गुन्हे उघडकीला आलेले आहेत. तसेच शहादा पोस्टेचे 2, शिरपूर तालुक्याचा 1, तसेच जळगाव बाजारपेठ या police स्टेशनची 1 बाईक आणि पानसेमल गुजरात राज्यातील 1 आणि इतर 2 असे एकूण 12 मोटरसायकली 13,90,000 रुपयाच्या डीबी पथकाने रिकवर केलेल्या आहेत. मागील 3 महिन्यात शिरपूर police निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण 31 मोटरसायकली या 3 महिन्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत. police निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमची ही सर्वात मोठी कामगिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारे चोरी गेलेल्या जवळजवळ सर्व मोटरसायकला police स्टेशन शिरपूर शहर व डीबी पथकाने रिकवर केलेल्या आहेत.
आरोपींची काही जुनी पार्श्वभूमी का गुन्हेगारीची?
काही PC वगैरे?
जुनी पार्श्वभूमी नाही आहे, त्यांचा PCR घेण्यात आलेला आहे. 7 दिवस PCR मिळालेला आहे. अजून विचारपूस करण्याचं काम सुरू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
पावसाळ्याच्या दिवसात खंडित वीज पुरवठ्यामुळे धुळेकरांना नरक यातना भोगाव्या लागत आहेत. वीज कंपनीकडून नियोजनबद्ध पद्धतीने उपाययोजना होत नसल्याने वर्षानुवर्षे खंडित वीज पुरवठ्याचा प्रश्न जैसे थेच आहे. येत्या 15 दिवसात हा प्रश्न मार्गी न लावल्यास जनआंदोलन छेडू असा इशारा शिवसेना उबाठानं दिलाय. शिवसेनेने प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. थोडाफार पाऊस अथवा वादळ आलं तरी तासनतास वीज पुरवठा खंडित होतो. धुळे शहरात वीज गळतीचं प्रमाण अत्यल्प असताना देखील ग्राहकांना सुविधा मिळत नाही. वीज कंपनी ग्राहक संरक्षण कायद्याचं सर्रासपणे उल्लंघन करीत आहे. गेल्या 15 दिवसात नागरिकांनी आणि राजकीय पक्षांनी वीज कंपनीच्या कार्यालयात येऊन आंदोलने केली, परंतु थातुरमातुर उत्तरे देऊन वेळ निभावून नेण्याचं काम अधीक्षक अभियंत्यांपासून शहर अभियंत्यांनी केलं आहे. लाईनवरील झाडे तोडणे, विद्युत भारानुसार 200 kVचे ट्रान्सफॉर्मर बसविण्यात यावे, जीर्ण वीज तारा, खराब पोल बदलावे, जास्तीचा विद्युत भार असलेल्या भागात नवीन डीपीची व्यवस्था करावी, लाईनवरील कर्मचाऱ्यांना सुरक्षा साधने पुरवावीत, ग्राहकांची अवाजवी बिले कमी करावीत, टोल फ्री नंबरवर ग्राहकांना तक्रार नोंदविण्यास प्रेरित करावं, धुळे शहरातील सेक्शनमध्ये तक्रार निवारण मोबाईल क्रमांक ग्राहकांना उपलब्ध करून द्यावा, अशा उपाययोजना सेनेनं महावितरण प्रशासनाकडे सुचविल्या आहेत. या संदर्भात अभियंता महाजन यांना निवेदन देण्यात आलं. खंडित वीज पुरवठ्याचा प्रश्न 15 दिवसात न सोडविल्यास जनआंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, पंकज मोरे, प्रशांत बदाने, संगीता जोशी, आनंद जावडेकर, अण्णा फुलपगारे, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, दिनेश पाटील, मनोज शिंदे, विष्णू जावडेकर, मनीष थोरात, सलीम लंबू आदींनी दिला आहे.
dhule शहरामध्ये सातत्याने गेल्या 2 महिन्यापासून जो वीज पुरवठा खंडित होतोय त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेनेच्या माध्यमातून एक निवेदन घेऊन आम्ही अधीक्षक अभियंता महाजन साहेब यांची या ठिकाणी भेट घेतली आणि ज्या उपाययोजना या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने या ठिकाणी करायला हव्यात त्या उपाययोजनांच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स जो वीज मंडळाकडनं त्या ठिकाणी केला गेला पाहिजे होता पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती, तो त्यांनी यावर्षी केला नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी झाडे तुटून पडली, ती झाडे लवकरात लवकर कट करण्यात यावी. ज्या तारा जुनाट झालेल्या आहेत, पोल जुनाट झालेले आहेत, ते पोल त्या ठिकाणी बदलवण्यात यावे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी 100 kVचे ट्रान्सफॉर्मर आहेत त्या ट्रान्सफॉर्मरचं रूपांतर 200 kVमध्ये करण्यात यावं, जेणेकरून विद्युत दाब त्या ठिकाणी कमी होईल. आणि तसेच या ठिकाणी ही महत्त्वाची गोष्ट की ग्राहकांना वाढीव वीज बिलं त्या ठिकाणी येतात आणि ग्राहकांनी कंप्लेंट केल्यानंतर अधिकारी थातूरमातूर फक्त 500-1000 रुपये त्या ठिकाणी कमी करून देतात. हा एक सगळ्यात मोठा प्रकार dhule शहरामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून सुरू असून त्या विषयावरती देखील या ठिकाणी आम्ही महाजन साहेबांशी चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर आम्ही केलेल्या सर्व उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांना तसेच आम्ही सुचवलेल्या उपाययोजनांवरती ते त्या ठिकाणी काम करणार आहेत. आणि या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यापुढे dhule शहरातील सर्वच्या सर्व जे नागरिक आहेत त्या नागरिकांना आम्ही आवाहन करतोय की शिवसेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे टोल फ्री क्रमांक जे आहेत त्या टोल फ्री क्रमांकावरती यापुढे धुळेकरांनी त्यांची तक्रार त्या ठिकाणी नोंदवायची आहे. कारण होतं काय की आपण तक्रार नोंदवल्यानंतर त्या ठिकाणी मोबाईल फोन त्यांच्या अधिकाऱ्यांकडनं उचलले जात नाहीत. अशा प्रकारच्या बऱ्याचशा कंप्लेंट त्या ठिकाणी होतात. टोल फ्री क्रमांक हा डायरेक्ट त्यांच्या mumbai ऑफिसशी निगडीत आहे. त्या क्रमांकावरती फोन केल्यानंतर या ठिकाणी खालच्या अधिकाऱ्यापर्यंत त्यांना उत्तरं द्यावं लागणार आहेत. त्यामुळे सर्व धुळेकरांनी आपली कंप्लेंट याच्यापुढे टोल फ्री क्रमांकावरती त्या ठिकाणी टाकावी असं देखील आवाहन या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आणि 7 दिवसानंतर आम्ही सांगितलेल्या उपाययोजना आणि त्या समस्यांवरती परत एकदा आम्ही 7 दिवसानंतर महाजन साहेबांची या ठिकाणी भेट घेणार आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महिनाभरामध्ये संपूर्ण dhule शहराचा वीज पुरवठा हा सुरळीत कसा होईल याच्याकरता आम्ही देखील शिवसेनेच्या माध्यमातून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.